जागृत महाराष्ट्र न्यूजच्या बातमीची मनपाने घेतली दखल. इमारत प्रस्ताव विभागातील मुदत संपलेले फायर एक्स्टिंग्विशर हटवले. आग लागल्यावर जीव वाचवणारे फायर एक्स्टिंग्विशर म्हणजे फक्त भिंतीवर लटकवायचे शोभेचे साधन नाही, तर अत्यावश्यक सुरक्षेचं उपकरण आहे. मात्र जोगेश्वरी पूर्व येथील पूनम नगरमधील इमारत प्रस्ताव विभागाच्या इमारतीत ही जीवनरक्षक साधनं गेल्या वर्षभरापासून निष्क्रिय अवस्थेत पडून असल्याचं समोर आलं होतं. जागृत महाराष्ट्र न्यूजनं अठरा सप्टेंबर रोजी प्रकाशित केलेल्या वृत्तात स्पष्टपणे नमूद केलं होतं की सदर एक्स्टिंग्विशर बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच रिफिल करण्यात आले होते आणि त्याची मुदत अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपली होती. मात्र अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे तब्बल एक वर्ष उलटूनही त्याचे रिफिलिंग किंवा तपासणी करण्यात आली नाही. फायर एक्स्टिंग्विशर वेळेत तपासले नाही तर त्यातील प्रेशर कमी होणं, गॅस गळणं, पावडर गोठणं अशा तांत्रिक त्रुटी उद्भवतात. अशा वेळेस आग लागल्यास हे साधन कार्यरत न राहता फक्त मृत वस्तू ठरते. यातील गंभीर बाब म्हणजे हा निष्काळजीपणा उपप्रमुख अभियंता बाजीराव लहू पाटील यांच्या कार्यालयापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर आढळून आला. हजारो मनपा कर्मचारी दररोज वावरत असलेल्या इमारतीमध्ये सुरक्षेच्या मूलभूत बाबींकडे असं दुर्लक्ष होणं हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं ज्वलंत उदाहरण ठरलंय. वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासनानं तातडीनं हालचाल करत इमारत प्रस्ताव विभागाच्या उपप्रमुख अभियंता कार्यालयातील सर्व एक्स्टिंग्विशर काढून टाकले आहेत. आता प्रश्न असा आहे की नवे कार्यरत एक्स्टिंग्विशर तातडीनं बसवले जातील का, की दुर्घटना घडल्यावरच मनपा जागी होणार? अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत महाराष्ट्र.